नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा रंग आहे पिवळा, जो की मी वेअर केलेला आहे. तर आमच्या इथल्या देवीचा आज आगमन सोहळा आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते, जो की खूप धूमधडाका होत आहे.
तुम्हालाच करावं लागेल आम्हाला.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर अशा प्रकारे आम्ही दरवर्षी आमच्या इथे घटस्थापना करत असतो. तर आमचे दोन घट असतात, एक आमच्या कुलदेवीचा आणि एक खंडेरावाचा.
ही सर्व आमची छोटीशी पूजा असते. नऊ दिवस हा दिवा आम्ही अखंड चालू ठेवतो. देवी बसल्या म्हणजे नवरात्रीमध्ये तुला मस्त दांडिया खेळायला भेटणार आहे. तू एक्सायटेड आहे?
येस. आमच्या तिकडे गरबा होत नाही, नाही तर मी गरबा बी खेळायला गेले असती, पण दांडिया होतो ते तर मी खूप एन्जॉय करणार. तर आमच्या इथे म्हणजेच की सिन्नरमध्ये नवरात्र उत्सवानिमित्त नऊ दिवस यात्रा असते, ज्याच्यात की मी पाच सहा वेळा तरी जातच असते. तर ते लवकरच मी तुम्हाला पण घेऊन जाईल. येणारा ब्लॉग लवकरच बघा. येणाऱ्या नवरात्री ब्लॉगसाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि तुम्ही सुद्धा आहात का? आणि ह्या वेळेस मी खूप साऱ्या
मी तिला डेअर करते की तू की नाही मी तुला डेअर करते की तू ह्या वेळेस मला मोठा पाळणा असतो ना त्याच्यामध्ये जॉईन होईल मध्ये बसून दाखवायचं.
एकदा मी बसली होती, माझी हालत काय, एकदा नाही दोनदा मी बसली होती, म्हणजे लास्ट नवरात्रीत फर्स्ट टाइम बसली होती.
एकदा दोनदा नाही, हे काय झालं नाही हे ऐकायला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट व्लॉगमध्ये आम्ही मी सांगते का हिची काय हालत झाली होती.
दाखवलं. येस.
जास्त महत्त्वाची सवय मी सांगते, ही नवरात्रीमध्ये उपवास धरत नाही, पण मम्मीने बनवलेलं उपवासाचं सगळं खाती.
ए मी कशाला उपवास? हो, मम्मी मम्मी माझी मम्मी नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करते, तर त्याच्यामध्ये खूप छान छान काही काही बनवलेलं असतं जे मला खायला खूप आवडतं. तर आजचा व्लॉग मला हा मोठा व्लॉग करायचा होता, पण तो की मी केलाच नाही, त्याच्यामुळे हाच व्लॉग याला तुम्ही लाईक करा आणि खूप सारं प्रेम द्या. तर अशा प्रकारे आमची घटस्थापना झाली आहे. परत एकदा तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या व नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.